अहिल्यानगरात धार्मिक भावना दुखावल्या, Muslim Samaj आक्रमक, Police Bandobast तैनात. धर्मभावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल. अहिल्यानगरात तणाव, पोलीस अलर्ट. अल्तमश जरीवाला यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल. अहिल्यानगरात वातावरण तापलं. अहिल्यानगर शहरात आज सकाळी मोठा वादंग उसळला आहे. रांगोळीच्या माध्यमातून मुस्लिम धर्माच्या भावना दुखावला गेल्याने शहरात तणाव निर्माण झाला. या प्रकरणी अल्तमश जरीवाला यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धार्मिक भावना दुखावला गेल्याने Muslim Samaj आक्रमक झाला असून कोतवाली पोलीस ठाण्याबाहेर मोठी गर्दी झाली. समाजाच्या वतीने आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून सौम्य लाठीचार्ज केला. सध्या शहरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस सतर्क आहेत. प्रशासन व पोलीस यांनी स्पष्ट केले आहे की अफवा आणि चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नये व शांतता राखावी. या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
आज आपल्या नगर शहरात काही जातीवादी समाजकंटकांनी आमच्या मुस्लिम धर्माचे प्रेषित पैगंबर मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल असे प लिखा असे प रांगोळी काढून त्यांचे नाव रस्त्यावर लिहिलं गेलं. त्याच्या आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. या समाजकंटकांना कडक कारवाई करायला पाहिजे अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे. आता कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्या समाजकंटकावर गुन्हा दाखल झाला आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की अशा समाजकंटकावर कडक म्हणजे कडक, एकदम कडक पावले उचलून त्याच्यावर च- कारवाई करायला पाहिजे. दुसरी अशी आहे, मी येणाऱ्या काळात आपल्या नगर शहरात खूप प्रमाणे सण उत्सव साजरा होणार आहे, तर पोलिसांनी यावर लक्ष केंद्रित करून हे अशा लोकांना कडक अंमलबजावणी करून त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. तसंच सर्व नगरकरांना मी आवाहन करतो की आपण इस्लाम धर्माचे आहे. आमच्या प- पैगंबर साहेबांनी एक शांतीचा संदेश दिलेला आहे, तर मी सर्वांना विनंती करतो की आपण शहरात शांतता ठेवावी. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.